चोरी, माफीनामा आणि चोराला पश्चाताप अशा पद्धतीचं वर्तन कधी कलियुगात होऊ शकतं का? हो, झालेलं आहे. कविवर्य पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या नेरळ येथील घरामध्ये अज्ञात चोरट्याने चोरी केली आणि त्या चोरीचं सामान पुन्हा त्यांनी आणून ठेवलं आणि नुसतं सामान आणून ठेवलं नाही तर भिंतीवर त्या ठिकाणी दिलगिरी पत्र लिहिलं, माफीनामा लिहिला आणि ही घटना खऱ्या अर्थाने चर्चेला आली. पद्मश्री कविवर्य नारायण सुर्वे हे कवितेच्या प्रांतातील, साहित्य क्षेत्रातील एक खूप मोठं नाव. दोन हजार दहामध्ये त्यांचा मृत्यू झाला. नेरळ या ठिकाणी त्यांनी आयुष्याच्या उत्तरार्धातील काही वर्ष घालवली. त्या घरामध्ये त्यांची मुलगी राहते. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांची मुलगी आपल्या मुलाकडे गेली असताना अज्ञात चोरट्याने त्या घरामध्ये चोरी केली. चोरीमध्ये सोनं, नाणं, पैसा अशा कोणत्याही गोष्टी नव्हत्या. मात्र चोरीमध्ये त्या घरामध्ये असलेल्या टी व्ही, तांब्या पितळेची भांडी आणि इतर काही वस्तू होत्या. चोरीचं हे काम आहे ते चोराने एक दोन दिवसामध्ये पूर्ण केलं. हे काम पूर्ण करत असताना अज्ञात चोरट्याने त्याला भिंतीवर नारायण सुर्वे यांची काही फोटो दिसले, त्या ठिकाणी त्यांचे सन्मान दिसले आणि मग चोरट्याला त्या ठिकाणी पश्चाताप झाला आणि त्या चोराने त्या ठिकाणी आपण जे काही साहित्य नेलेलं होतं ते सर्व साहित्य आहे हे परत आणून ठेवलं आणि नुसतं साहित्य परत आणून ठेवलं नाही तर त्यांनी भिंतीवर स्वतः माफीनामा लिहिला. त्या ठिकाणी त्यांनी सॉरी म्हणून लिहिलं आणि आपल्याला जर हे घर पद्मश्री नारायण सुर्वे यांचं आहे हे माहिती असतं तर आपण चोरी केलीच नसती, अशा पद्धतीचं लिखाण त्यांनी भिंतीवर करून ठेवलं. समाजामध्ये अशा पद्धतीचा चांगुलपणा चोराच्याही मनामध्ये येणं ही गोष्ट खूप मोठी आहे. कलियुगामध्ये आपल्याला सर्व प्राप्त करून घेण्यासाठी अनेक चोर आहेत, हे चोरी करत असतात. मात्र हा जो चोर आहे हा सज्जन म्हणावा लागेल आपल्याला. सज्जन यासाठीच की त्याला साहित्याची जाण असावी, त्याला साहित्यिकांची जाण असावी आणि नारायण सुर्वे यांच्या कामाबद्दल, त्यांच्या योगदानाबद्दल त्याला निश्चितपणे जाण असावी. आणि म्हणून तर अशा पद्धतीचं धाडस, अशा पद्धतीचं कृत्य त्याला पश्चाताप करावं लागलं आणि त्याने त्या ठिकाणी माफीनामा लिहिला आणि भिंतीवर त्या ठिकाणी लिहून ठेवलं. ही बाब सामान्य नव्हे. समाजामध्ये काही चर्चा घडत असतात की साहित्यिक, कवी, लेखक यांचं योगदान काय आहे. अशा लोकांना सांगावं वाटतं की हेच योगदान आहे साहित्याचं आणि लेखकांचं, कवींचं. कवी अशा पद्धतीचं काही लिहून ठेवतात, ज्या काही रचना करतात, त्या रचनातून समाज घडविण्याचं काम आपोआप होत असतं.
चांगल्याला चांगला मार्ग देणारा लेखक, वाईटाला चांगला मार्ग देणारा लेखक, बुद्धिभ्रष्टाला चांगला मार्ग देणारा लेखक कवी आणि साहित्यिक असतं, हे या घटनेतनं आपल्याला सिद्ध होतं. रोजीरोटीचा सवाल रोजचाच आहे, कधी फाटका बाहेर कधी फाटका आत आहे. कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा मी करणार आहे. अशा पद्धतीची लेखणी कविवर्य नारायण सुर्वे यांची होती. अनाथ मूल म्हणून असलेल्या नारायण सुर्वे यांना मिल कामगार असलेल्या गंगाराम सुर्वे आणि त्यांची पत्नी काशीबाई सुर्वे यांनी सांभाळलं. चौथीपर्यंत शिक्षण त्यांना दिलं. मुंबईसारख्या मिल कामगार क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं. कामगारांचा लढा त्यांनी स्वतः पाहिला. त्या ठिकाणी कामगारांच्या लढ्यामध्ये स्वतः ते उभे राहिले आणि या कामगार चळवळीमध्ये मोठं योगदान त्यांनी दिलं. गिरणी कामगारांच्या व्यथा त्यांनी जवळून पाहिल्या आणि त्यांच्या काव्यामधनं त्या व्यक्त झाल्या. कविवर्य नारायण सुर्वे यांनी गिरणी कामगारांचा जो संप झाला, जो काही लढा झाला, याच्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. अनेक त्यांच्या रचना त्या कालावधीमध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत. कविवर्य नारायण सुर्वे यांचं हे योगदान समाजाला आजही चांगल्या पद्धतीचं ज्ञात आहे, याचं हे उदाहरण आपल्याला सांगता येईल. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्या ठिकाणी परभणी या ठिकाणी झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. ऐसागामी ब्रह्म अशा अनेक काव्यसंग्रह त्यांचे आहेत आणि या काव्यसंग्रहातून त्यांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि ही समाजाची दिशा आजही आपल्याला योग्य असल्याचे दिसून येतं. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे आता किती राहिलेत डोईवर उन्हाळे, अशा पद्धतीचा विचार कविवर्य नारायण सुर्वे व्यक्त करतात. समाजाला दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी नारायण सुर्वे करतात. रोजी रोटीचा सवाल रोजचाच आहे, कधी फाटका बाहेर तर कधी फाटका आत आहे. कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतानो एक गुन्हा मी करणार आहे, अशा पद्धतीचा रोकडा सवाल नारायण सुर्वे करतात. खऱ्या अर्थानं त्यांच्या घरामध्ये जी काही चोरी झाली, या चोरीनंतर नारायण सुर्वे यांच्या सर्व काव्याचा, सगळ्या साहित्याचा पुन्हा एकदा धांडोळा घेतला जाईल. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांना पद्मश्री हा पुरस्कार प्राप्त झाला. त्यांचं साहित्यातील योगदान खूप मोठं आहे. त्यांच्या घरामध्ये चोराने चोरी करणं ही बाब तशी दुःखदच होती, मात्र चोराने केलेली चोरी आणि त्यानंतर लिहिलेला माफीनामा ही कविवर्य पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या त्यागाचं, यांच्या कार्याचं, त्यांच्या साहित्याचं खूप मोठं योगदान समाजात आहे, हे आपल्याला त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवून देणारं आहे. आणि म्हणून चोराचं व्हायचं ते होईल, मात्र साहित्यिक म्हणून कविवर्य नारायण सुर्वे आणि इतर साहित्यिक, लेखक, कवी यांचं समाजामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान असतं. ही बाब पुन्हा एकदा प्रकर्षाने जगासमोर आली आणि हीच सुखावह बाब आपणासमोर मांडावी यामुळेच हा व्हिडिओ आपणाला सादर केलेला आहे. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे आपलं हे ज्ञानम यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.